नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मौजे कामजळगा या ठिकाणी दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वार रविवार आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमाचे औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा शाखा मुखेडच्या वतीने मौजे कामजळगा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा स्थापन करण्यात आली. यावेळी मुखेड येथून भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच मुखेड तालुक्यातून व परिसरातून आलेले बौद्ध उपासक उपासिका व कामजळगा गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे मुखेडचे तालुका अध्यक्ष गंगाधर सोंडारे व तालुका सरचिटणीस अविनाश लक्ष्मण कांबळे यांच्या हस्ते भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा मौजे कामजळगा शाखेची स्थापना करण्यात आली. त्यानंतर आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमाचे महत्त्व हनुमंतराव राऊतखेडे, गंगाधर सोंडारे, अविनाश कांबळे यांनी सांगितले व त्यानंतर गुरुपौर्णिमा निमित्त गुरूंचा सन्मान सोहळा कार्यक्रम हे स्वाभिमान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क परिवारातर्फे ठेवण्यात आला होता. यावेळी वरील कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच गुरूंचा सन्मान सोहळा हा कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण व्यंकटराव केंद्रे साहेब होते. यावेळी यांचा सन्मान स्वाभिमान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क परिवारातर्फे करण्यात आला. तर यावेळी शैक्षणिक क्षेत्रात काम करून सेवानिवृत्त झालेल्या गुरूंचा व सध्या शैक्षणिक क्षेत्रात काम करत असलेल्या शिक्षक व शिक्षिकांचा पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर आषाढ पौर्णिमा निमित्त भोजनदान हे कामजळगा गावातील बौद्ध उपासक उपासिका राधाबाई अशोकराव सोनकांबळे यांच्या वतीने देण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातून आलेले व गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून सामूहिक वंदन पाठन करण्यात आले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.